इचलकरंजी येथील गागडे परिवाराच्या वतीने गावडे फाउंडेशनची निर्मिती करण्यात आली आहे. या फाउंडेशनचा उद्घाटन सोहळा आर्गे भवन येथे रविवारी 21 जुलै रोजी 9 वाजता आयोजन करण्यात आले आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून समाज हिताचे उपक्रम राबवले जाणार आहेत. शिवाय समाजातील वंचित घटक यांना न्याय मिळवून देण्यासाठी या फाउंडेशनमार्फत सध्या कार्य सुरू आहे. पुणे, सातारा, बेळगावसह महाराष्ट्र राज्याबरोबरच कर्नाटकातील सीमा भागात कार्यरत आहे. रविवारी इचलकरंजी येथे आर्गे भवनमध्ये गागडे फाउंडेशनची रूपरेषा ठरवत फाउंडेशन स्थापनेचे उद्घाटन होणार आहे. या सोहळ्यास विजय गागडे, अशोक गागडे, सावन गागडे, करणसिंह गागडे, कदम गागडे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन गागडे फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, माझं नाव उमेश विष्णू गागडे आहे. मी युवा गागडे युवा फाउंडेशन बनवण्याचा हेतू असा आहे की 2016ला आम्ही जाऊन आपले कंजरभाट समाजाची आम्ही जर चाचणी केली गावगाव जाऊन, हुबळी, गदग, कोल्हापूर जिल्हा, अनेक आम्ही त्या गोष्टीची चाचणी करून मुलं काय शिक्षणाचे काय फॅसिलिटी सरकारच्या नाही आहे, त्या गोष्टीची आम्ही चाचणी केली. तर आम्ही ते गागडे युवा फाउंडेशन बनवण्याचा हा एक दोन चार मुद्दे आहेत आमचे की काय आमच्या बायका विधवा आहेत, त्यांना पेन्सिल नाही आहे, आमची पोरं जातीचे दाखले आहेत, काही सरकार आमच्याकडे पोच बी करत नाही आहे. त्यासाठी आम्ही हे मोठा योगदान या समाजाला देण्यासाठी ही मोठी आम्ही घटना बनवणार आहे. हे आमचा हेतू आहे गागडे संघटनेचा, हाच माझा हेतू आहे.
माझं नाव हरिभक्तपरायण विष्णुपंत देठले. आज या कंजरभाट समाजाच्या संघटनेचे बाबत ही या गागडे संघटना यांचा रजिस्टर झालेला आहे. या रजिस्टरच्या माध्यमातून आज गागडे परिवार हा जागोजागी चळवळ करून एकत्र करण्याचं काम करत आहे. उद्या त्याचा उद्घाटन सोहळा आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी सन्माननीय कर्नाटक, महाराष्ट्र, गदग, हुबळी, सातारा, कराड या विभागातनं सर्वही मान्यवर पदाधिकारी उद्या या कार्यक्रमाच्या सोहळ्याच्या निमित्ताने जमणार आहोत. या मला सांगण्याचा असे एक आनंद वाटतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षण सांगितले ते शिक्षणाच्या माध्यमातून आपली मुलं तयार व्हायला पाहिजेत. शिक्षण असणं फार महत्त्वाचं आहे. याकरिता काही काळामध्ये मुलांना शिक्षण नव्हतं, मुलीला शिक्षण नव्हतं आणि आज आमचे कंजरभाट समाजाचे युवा गागडे फाउंडेशन मुलांना शिकवून चांगलं विधायी काम करण्याची संधी त्यांनी या युवा फाउंडेशनच्या माध्यमातून उभी केलेली आहे. आणि म्हणून आणि काँग्रेस या युवा युवा फाउंडेशनच्या माध्यमातून मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, रोजगार मिळावं, रोजगार हमी मिळावी, जेणेकरून रोजगार मिळून चांगलं सुटसुटीत करावं, त्यांना चांगले संस्कार मिळावं, याच उद्देशाने या तरुण मुलांनी युवा फाउंडेशनची संघटना तयार केलेली आहे. येणाऱ्या उद्या 21 तारखेच्या सोहळ्यानिमित्ताने सर्वही पदाधिकारी महाराष्ट्र कर्नाटकामध्ये जे जमा होणार आहे, तेव्हा या कार्याला आणि युवा फाउंडेशन संघटनेला माझा हा पाठिंबा आहे, सदैव पाठिंबा राहील आणि ही चळवळ कायमस्वरूपी सगळ्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये फलित होवो आणि येणाऱ्या कालामध्ये यशस्वी जावो.